मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सगळी सत्ता स्वतःच्या हातात हवी आहे, त्यामुळेच राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत, असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. हर्षवर्धन सपकाळ हे आज उल्हासनगर शहरात कार्यकर्ता मेळाव्यासाठी आले होते. यापूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत विचारलं असता देवेंद्र फडणवीस यांना सत्तेचं विकेंद्रीकरण नको असून त्यांना सगळी सत्ता स्वतःच्या हातात हवी आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नसून सध्या सगळीकडे अधिकारी राज आहे. या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री कार्यालयातून थेट फोन येतो, असं वक्तव्य हर्षवर्धन सपकाळ यांनी केलंय.
आपल्या देशामध्ये एकूण 8,000 शहर आहेत, 6 लाख खेडे आहेत आणि 140 कोटी एवढी मोठी लोकसंख्या आहे. एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं आणि एवढ्या मोठ्या देशाचं प्रतिनिधित्व केवळ 4250 एकूण देशातील आमदार आणि 750 खासदार हे 5000 लोक प्रतिनिधित्व, रिप्रेझेंटेशन एवढ्या मोठ्या देशाचं करू शकत नाही. म्हणून नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे सर्व असले पाहिजे आणि हे देखील लोकप्रतिनिधी असतील. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या जॅकेटच्या खिशात सगळी सत्ता हवी आहे, म्हणून या निवडणुका ते होऊ देत नाही आणि सत्ता केंद्रित ठेवून आमच्याजवळच सत्ता असली पाहिजे हा हट्ट असल्यामुळे गेल्या 3 वर्षापासून निवडणुका नाही. आणि त्याचा परिणाम काय, तर त्या ठिकाणी अधिकारी राज चालू आहे आणि अधिकाऱ्यांना थेट मुख्यमंत्री कार्यालयातून संपर्क साधला जातो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.